Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, ही बघा आपली ही होळी स्पेशल पुरण बिना वाटता आणि गव्हाचं पीठ आणि मैदा न वापरता आपण ह्या पुरणाच्या पोळ्या बनवलेल्या आहेत. त्याच्याबरोबर कटाची आमटीसुद्धा आहे. इतकी सुंदर टेस्टी झालेली आहे. बनवायला पण अगदी सोपी आहे, झटपट होणारी आहे. करून बघा, सगळेजण अगदी आवडीने खातील. चला तर मग बघूया आपण होळी स्पेशल पुरणाची पोळी कशी बनवायची आहे ते. आता होळी हा सण लवकरच येत आहे. होळी स्पेशल आपण पुरणाची पोळी व katachi aamti बनवणार आहोत. पुरणाची पोळी आपण पुरण न वाटता किंवा गव्हाचं पीठ किंवा मैदा न वापरता भरपूर टिप्ससह पुरणाची पोळी व katachi aamti बघणार आहोत. सर्वप्रथम आपण 1 कप चना डाळ घेतलेली आहे. ही चांगल्या प्रतीची घेतलेली आहे. ही आपण 2 तास भिजत घालायची आहे चांगली धुवून. डाळ आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता 2 तास आपण झाकून ठेवायचं आहे पाण्यामध्ये. कुकर घेतला आहे. कुकरमध्ये आपण ती चना डाळ घेतलेली आहे आणि 1 कप डाळीला 3 कप आणि वरती थोडंसं पाणी घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि चिमूटभर हळद घालायची आणि मिक्स करायचं. कुकरचं झाकण लावलेलं आहे. आपण 5 शिट्ट्या काढूया. आपलं पुरण होत आहे तोपर्यंत आपण आवरणासाठी पीठ मळून घेऊया. त्याच्यासाठी मी 1.25 कप बारीक रवा घेतला आहे. हा तो 0 नंबरचा रवा आहे. जर आपल्याकडे 0 नंबरचा नसेल तर आपल्याकडे जो कोणता अवेलेबल असेल तो आपण थोडा मिक्सरमधून ग्राइंड करून घ्यायचा आहे. माझा रवा हा थोडा जाड आहे, त्याच्यामुळे मी मिक्सरमध्ये थोडा ग्राइंड करणार आहे. 5 शिट्ट्या झाल्या आहेत, विस्त बंद करूया. आपण रवा थोडासा ग्राइंड करून घेतला आहे, आपण बघू शकता. आता ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालूया. अगदी थोडंसं फक्त आपण मीठ घालायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण 1 टेबलस्पून गरम तेल घालूया आणि मिक्स करूया. आपण चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता मी अर्धा कप असं थोडंसं कोमट असं दूध घेतलं आहे. आता त्याच्याने आपण हे पीठ मळून घेऊया. सगळं एकदम दूध घालू नका, थोडं थोडं घालून मळूया. आपण पीठ मळून घेतलं आहे. हे थोडंसं मी सैलसरच ठेवलेलं आहे, कारण का रवा आहे आपण घेतलेला हा जास्त आपलं दूध किंवा पाणी हे असतं ते जास्त ॲब्सॉर्ब करतं. आणि त्याच्यामधलं आपण अर्धा कपामधलं एवढं दूध आपल्या बाजूला आपण ठेवून द्यायचं आहे, राहिलेलं आहे. आता हे झाकून आपण पाऊण ते 1 तास ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण पुरण बनवून घेऊया. आपला कुकर उघडला आहे, डाळ छान शिजली आहे. एक चाळणी घ्यायची आहे, त्याच्या खालती भांडं घ्यायचं आहे. आता डाळ आपण ह्याच्यामध्ये ओतून घेऊया.
आपण डाळ आता काढून घेतलेली आहे आणि katachi aamti बनवण्यासाठी कट पण काढून घेतला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये किंवा बाउलमध्ये हे काढून घ्यायचं आहे. आमटी बनवण्यासाठी जो कट काढलेला आहे त्याच्यातली आपण ही थोडी डाळ पण घ्यायची, म्हणजे आमटी आपली खूप छान होते. आता आपण हे जी डाळ आहे शिजलेली, अगदी खूप छान शिजली आहे, ती आपण वाटीने किंवा पेल्याने किंवा आपलं जे पावभाजीचं मॅशर असतं त्याच्याने आपण अगदी ही अशी एकसारखी अशी हे करून घ्यायची आहे, कारण का आपण पुरण वाटणार नाही आहोत. ही अशी सोपी पद्धत आहे. तर हे असं आपण एकसारखं करून घेऊया. ज्यांच्याकडे पुरण यंत्र नाही आहे किंवा पाटा नाही आहे ते अशा प्रकारे करू शकतात. अगदी ही सोपी पद्धत आहे अगदी. आता आपण एका पॅनमध्ये हे काढून घेऊया. अगदी खूप छान अगदी मॅश झालेलं आहे. आता आपण ज्या वाटीने किंवा कपानी मेजरमेंट केलेली होती डाळ, त्याच ह्याच्याने आपण 3/4 कप मी हा गूळ घेतलेला आहे. गूळ मी अगदी चांगला बारीक चिरून घेतला आहे, म्हणजे आपलं पुरण लवकर होऊन जाईल. वाटलेली डाळ आपण पॅनमध्ये घेतलेली आहे. आता गूळ घालूया. गूळ घातला आहे, मिक्स करूया. गूळ आता चांगला मिक्स केलेला आहे. मंद विस्तवावरती आपण आता हे पुरण शिजवून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण 1 टीस्पून वेलची पावडर घातली आहे आणि थोडंसं जायफळ घातलेलं आहे. मिक्स करूया. चांगलं मिक्स केलेलं आहे. आता आपलं पुरण पण थोडं घट्ट होत आलेलं आहे. अजून आपण 1-2 मिनटं फक्त करूया गरम. आता आपण ह्या katachi aamti बनवूया. आमटी बनवण्यासाठी 1 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं आहे. आपण हा सगळा खडा मसाला घेतलेला आहे आणि थोडा लसूण ठेचून घेतला आहे. तेल तापलेलं आहे, लसूण घातला आहे. लसूण थोडासा आपण परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपण खडा मसाला घालायचा आहे. तो पण थोडासा गरम करून घ्यायचा आहे. थोडासा आपण हिंग घालूया. हळद आणि लाल मिरची पावडर घातली आहे, मिक्स करूया. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कट घातलेला आहे. आता ह्याला थोडीशी उकळी येऊ दे. आपलं पुरण कसं झालं आहे हे कसं समजायचं आहे, आपला हा जो डाव आहे तो आपण मधोमध असा आहे उभा करायचा आहे. हा पडला नाही म्हणजे हे आपलं पुरण झालेलं आहे. विस्तव बंद करूया. आमटीमध्ये आपण थोडंसं पुरण घालायचं आहे, त्याच्याने आपली आमटी खूप स्वादिष्ट लागते अगदी, आणि थोडीशी अशी घट्टसरसुद्धा येते. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. थोडासा आपण गरम मसाला घालूया आणि थोडी धने जिरे पावडर घालूया आणि मिक्स करूया. थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालूया. थोडंसं मी आमसूल घातलेलं आहे. आता चांगली उकळी येऊ दे. थोडीशी कोथिंबीर पण घातलेली आहे. आपलं पीठ आता छान मुरलेलं आहे. आता हे आपण चांगलं मळून घ्यायचं आहे. जर शक्य असेल तर थोडंसं कुटून घेतलं तरी चालेल आणि जर घट्ट वाटलं तर दुधाचा किंवा पाण्याचा हात लावून आपण परत चांगलं मळून घ्यायचं आहे. मळलेल्या पिठाचे एकसारखे आपण 7 गोळे बनवलेले आहेत. आपल्याला पुरणपोळी ही तांदळाच्या पिठीवरती लाटायची आहे, म्हणजे खूप छान होते अगदी.
एक गोळा घेतला आहे, त्याला तांदळाचं पीठ लावलं आहे, पुरीसारखं लाटूया. पुरीसारखं लाटलं आहे. आता हा गोळा घेतला आहे मी. आता ह्याला आपण फोल्ड करून त्याच्यानंतर आपण हे मोदकाच्या सारखं हे करायचं आहे. नंतर थोडंसं प्रेस करून परत तांदळाचं पीठ लावायचं आहे आणि लाटून घ्यायचं आहे. तवा आपला गरम झाला आहे. आपली पोळी पण लाटून झाली आहे. तव्यावरती पोळी घातली आहे. मध्यम विस्तवावरती आता पोळी भाजून घेऊया. पोळी टाकल्या टाकल्या लगेच उलटू नका, जरा थोडा वेळ जाऊ दे, त्याच्यानंतर आपण उलट करायची आहे. पोळी आपण उलट केलेली आहे. आता कडेने हळूहळू आपण असं जास्त दाबायचं नाही, म्हणजे मग ती छान अगदी अशी फुलून येते. पाहिजे तर आपण थोडंसं तूप घालून पण आपण भाजू शकतो. आपल्या सर्व आता पुरणपोळ्या बनवून तयार आहेत. आता सर्व करूया. हे बघा आपली ही पुरणपोळी, होळी स्पेशल पुरणपोळी, बिना मैदा, बिना गव्हाचे पीठ आणि न वाटता कशी बनवली आहे ते बघा. आणि आपण त्याच्याबरोबर katachi aamti पण बघा बनवलेली आहे. इतकी सुंदर टेस्टी झालेली आहे, करून बघा. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.